गुड मॉर्निंग मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन दिवसामध्ये. आणि लास्ट टाइम मी एक शॉर्ट्स टाकली होती पालक पराठा. सो त्याची एकाने कमेंट्समध्ये रेसिपी मागितली होती. सो आज मी करतेच आहे, तर मी त्याचीच रेसिपी आज पूर्ण व्लॉगमध्ये शेअर करते. पालक इथे अशी टाकून दिलेली आहे, आता ही धुवायची आहे छान अशी मस्त अशी धुवून घेते. आणि नंतर आपण अर्धी एवढी एवढी पालक जी आहे अशी हातभर ही आपण ग्राइंड करणार आहे आणि बाकीची आपण मस्त अशी कटिंग करून टाकणार आहे. सो मी पहिल्यांदा जेव्हा एकदम फर्स्ट टाइम अटेम्प्ट केला होता पालक पराठा, तेव्हा मी सर्व पालक अशी चिरून टाकली होती, तर त्याचा इसेन्स त्या पराठ्याला आला नव्हता, नुसतं चपाती टाईप्स लागत होतं. म्हणून थोडीशी मी पालक जी आहे ती ग्राइंड करणार आहे. सगळीच पालक ग्राइंड केली तर एकदमच तो पराठा ग्रीन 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 होऊन जातो. सो चला सुरुवात करूया. सो जास्त झाली आहे पालक म्हणून इथे मी थोडी काढून ठेवली आहे आणि ही आहे जी आपण ग्राइंड करणार आहे, ही आहे जी मी चॉप्स करून घेतली आहे. सो चला हिला ग्राइंड करूया. सो हे असं जाडसरच वाटलं आहे, हे बघा. तर हे एवढंसं ग्रीन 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 होऊन जातं, म्हणून जास्त ग्राइंड नाही करत. आपण याच्यामध्ये पाणी पण घेणार आहोत. चला मग याच्यामध्ये सर्व आपण आधी मसाले टाकून घेऊया.
मीठ, हळद, लाल मिरची पावडर, जिरा पावडर, धने पावडर, गरम मसाला, ओवा, हिंग
आणि जेवढे पराठे बनवायचे आहेत त्यानुसार गव्हाचं पीठ. चला मस्त मिक्स करून घेते मी.
अरे हे तर राहिलंच, कसुरी मेथी ही मस्त अशी हातावर चोळून टाकायची. छान असा एक त्याचा चव आणि फ्रेग्रन्स दोन्ही येतो.
गोळा तयार झाला आहे. आम्हा दोघांनाच खायचं आहे म्हणून एवढंच पीठ मी मळलेलं आहे. बरं झालं बाकीची काढून ठेवली आहे मी पालक, कारण भरपूर झाली असती. बघा मी म्हणाले ना कलर येतो असं पूर्ण हिरवा. सो हे छान वाटतंय असं. आता ह्याच्यामध्ये अशी पानं पानं दिसत आहेत. तर आता ह्याचे आपण 4 गोळे करून नंतर करूया. आता थोडा वेळ त्याला भिजू दे छान असं एक 15 ते 20 मिनटं. आणि बटर असल्यामुळे बटर मी घालते, मला बटर बरोबर पराठा आवडतो म्हणून मी मोस्टली मीठ ह्याच्यामध्ये कमी टाकते. जास्त मीठ टाकलं आणि मग बटर वरतून लावलं तर मग प्रॉब्लेम होईल. बटर नसेल लावत तर मग मीठ तुम्ही टाकू शकता. सो हे बघा ह्याच्यात लसूण आहे थोडेफार आणि आता आपण टाकूया मिरच्या. मला वाटतं जरा तिखटच करूया, कारण मी पराठा तिखट नाही केला आणि अनिकेतला तिखट आवडतं म्हणून मग मी मिरची तिखट करते. आणि हे आहे तर त्याला पण ग्राइंड करूया. चला, आहे आता बघा, याच्यामध्ये पाणी टाकून मस्त ग्राइंड केलंय. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकणार आहे. तो साधं व्हाईट मीठ पण टाकते मी आणि हे जे लाल मीठ असतं आपलं, जे आपण पाणीपुरीला वापरतो वगैरे, तर हे पण मी टाकते. साधं मीठ आणि थोडीशी जिरा पावडर. ते मस्त असं मिक्स करूया. सो दही, चटणी आणि पराठे हे झालं आहे. पराठे भिजलेले आहेत छान असे. चला बनवून घेऊया. सो मी इथे गोळे करून घेतलेले आहेत बघा मस्त. आता हा गोळा हातात घेतला आणि आता आपण ह्याला मस्त असं डिप करूया. तर पीठ जास्त लागतं, तर हे आपण असं करायचं आहे. त्यानंतर त्याला थोडंसं असं तेल लावायचं आहे, थोडंसं असं तेल लावायचं आहे आतमधून आणि मग हे असं पलटी, सॉरी not दिस, असं पलटी मारायचं आहे आणि हे असं. त्याच्यामध्ये तेल लावायचं कारण हे होतं की आतमध्ये जेव्हा आपण ते तव्यावर जेव्हा ते गरम करू तेव्हा त्याचे असे छान आतमधून फुललं पाहिजे ते म्हणून, आणि ते सुटलं पाहिजे आतमधनं. जेवढे आपण चाळे केले, म्हणजे जेवढं आपण घड्या मारल्यात ना, त्या आतमधून सुटल्या पाहिजेत म्हणून तसं. तर एक पराठा मी लाटून घेते. पीठ भरपूर लागतंय कारण चिटकेल पराठा. हा असा काठ लाटून घ्या. तुम्ही राहिलेल्या रात्री काल राहिलेली जी भाजी असते पालकची वगैरे, त्याचे पण पराठे बनवू शकता. आणि मला वाटतं सगळ्या बायका बनवतच असतील घरात, सुगरणी असतातच, पण मला हा असा आवडतो म्हणून मी असा बनवते. सो that's it. बघा, पीठ मी एकदाच लावलं होतं. हा, वाव. सो गॅस मंद आचेवरच आहे आणि पराठे मी टाकते. सो ह्याला आपल्याला मंद आचेवर शिजवून द्यायचं आहे, कारण जाड आपण लाटतो थोडंसं नॉर्मल चपातीपेक्षा, म्हणून चांगली शिजली पाहिजे. आणि आतमध्ये आपण अशा घड्या पण मारतो, म्हणून बारीक गॅसवर. सो हे चांगलं शिजू द्या. तर बघा, शिजत आलंय मस्त. बारीकच गॅस आहे अजून पण. आणि त्याला मी थोडा थोडा बटर लावते, कारण खाताना वरतून आम्ही बटर घेतो म्हणून इथे थोडं थोडंच लावते. तेल पण लावू शकता, तूप पण लावू शकता. ठेपले आणि पराठ्यामध्ये फरक असतो. ठेपल्यामध्ये दही असतं, ठेपल्यांमध्ये दही घालून पीठ मळलं जातं आणि पराठ्यांमध्ये दही नाही घातलं जात. सो टेस्टला वेगळं लागतं दोन्ही गोष्टी.
आणि ठेपल्यामध्ये आपण बेसनाचं पीठ पण ॲड करतो, जेणेकरून त्याला मऊपणा राहावा म्हणून. गव्हाचं पीठ, बेसनाचं पीठ, दही हे आणि थोडंसं तेल फॉर खुसखुशीतपणा, तसं सगळं टाकून बनवले जातात ठेपले. आणि एकदम बारीक लाटले जातात, पातळ लाटले जातात ठेपले. हे पातळ नाही लाटले जात, ते जाड लाटले जातात. मस्त दिसतोय ना पराठा? चला तर आता आपण अनिकेतला देऊन येऊ. अनिकेत.
अरे ओ हो हो हो, what plating!
Plating.
Butter टाकलेलं आहे थोडंसं, जे मला थोडंसं लागतं. दही आणि ही चटणी माझी फेवरेट आहे, मिंट चटणी.
मिंट नाहीये.
मग पुदिना.
कोथिंबीर. पुदिनाच मिंट असतो.
म्हणजे तेच रे, पुदिना कोथिंबीर सगळं मिक्स.
पुदिना नाही टाकत मी.
तोंडाला पाणी सुटतं, तुम्ही बघू शकता. चला मस्त राडा करूया, ताव मारूया. मधुरी, तू नंतर खा.
हे होतं ज्यावेळेला माहीत नसतं पुदिना आणि कोथिंबीरचा डिफरन्स, त्याच्यामुळे काहीही बोलायचं.
सगळं सेम आहे, सगळं सेम आहे. आम्ही मराठी माणसं, पुदिना कोथिंबीर
प्लीज, मराठी माणसं आहे म्हणजे त्यांना माहीत नसतं असं आहे का काही? प्लीज प्लीज, सॉरी.
पुदिना कोथिंबीर सेमच आहे.
काहीतरी उगाच.
चला टेस्ट करू, टेस्ट करू. मी दोन्ही मिक्स करून खातो असं. एक नंबर, झकास. आणि बायकोने माझ्यासाठी अंडा पण केलंय, ते मला भरपूर आवडतं. मला रोज अंडी दिली ना, ऑमलेट भुर्जी, माझा दिवस बनतो. सो न मागता दिले पाहिजे. मस्त झाले अंडा पालक पराठा. चला जेवण घेऊया, नंतर बायको पण जेवणार, नंतर बायको पण जेवणार आहे. सो तिला पण थोडासा. सो thank you बायको फॉर the अंडा.
तर अनिकेतला दिल्यानंतर आता मी खातीये फायनली. जस्ट गरम गरम बनवलं, अजून एक गरम गरम बनते, मला गरमच आवडतात. तर बघा मस्त माझा पण पराठा आलेला आहे, पालक पराठा, बटर, दही आणि कोथिंबीर चटणी. टेस्ट करूया, गरम गरम आहे. बटर आणि चटणी खाते मी. सुख, वाव, मस्त भन्नाट झालाय. आणि तीन पराठे वरपले आहेत.
आणि अंडा पण.
आणि अंडा पण दिलाय मी त्याला, त्याने न मागता, कारण त्याला आवडतो ॲक्च्युली अंडा. त्याच्यामुळे त्याला ऑमलेट पण दिलाय मी. आणि आता मी मस्त पराठे एन्जॉय करते. चला, सो तुम्ही हे नक्की बनवून बघा घरी आणि मला कमेंट करून सांगा की how it turns out, चांगलं होतंय की नाही. ओके, चला बाय. हा ब्लॉग इथे संपूया, फक्त रेसिपी ब्लॉग होता. चला भेटूया पुढच्या एका ब्लॉगमध्ये. Till then bye, take care.